पोट भरेल पण मन भरणार नाही अशी तरीदार दाटसर अशी मसाला वांग्याची रेसिपी आपण करणार आहोत. वांगी न खाणारे सुद्धा आवडीने खातील आणि पुन्हा पुन्हा मागून खातील इतकी चविष्ट ही मसाला वांगी तयार होतात. एक भाकरीच्या जागी दोन भाकरी तुम्ही नक्कीच खाल. तर चला मसाल्याने भरलेली वांगी बनवण्यासाठी अगोदर एक वाटण तयार करून घेऊया. त्यानंतर वांग्यांमध्ये मसाला भरून दाटसर असा एक मसाला सुद्धा तयार करून घेऊया. वांग्यांमध्ये मसाला भरण्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथे पाव कप शेंगदाणे तव्यावर भाजायला घातलेले. हे शेंगदाणे रंग बदलेपर्यंत हलके असे भाजून घेतले मी, क्रिस्पी होईपर्यंत भाजायचे. हलका रंग बदलला की एका ताटामध्ये काढून ते थंड व्हायला ठेवूया. वाटणात आपल्याला अजून लागणार आहे एक मोठं मोठं चिरलेला कांदा, पाव इंच आल्याचे तुकडे, त्यासोबतच पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि त्यासोबतच अख्ख्या खोबऱ्याच्या वाटीतून पाव तुकडा मी इथे गॅसवरच भाजून घेतलेला आहे आणि मूठभर कोथिंबीर. तर सगळ्यात अगोदर आपल्याला तव्यावर घालायचं आहे थोडं तेल एक चमचाभर आणि त्यात आपण जो कांदा चिरून घेतला आहे तो घालूया आणि कांदा छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत भाजून घेऊया. आधी आपण कांदा थोडा हलका तव्यावर भाजून घेऊया आणि त्यानंतर बाकीचे पदार्थसुद्धा इथे घालूया. कांदा हलका शिजलेला आहे, पाहू शकता हलका रंग बदललेला आहे. तर ह्यावेळेसच आपण यात घालूया हिरवी मिरची, आलं आणि त्यासोबतच लसणाच्या पाकळ्या. तर हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार घाला, किती तुम्हाला तिखट हवे त्यानुसार घाला. आता हे सगळे पदार्थसुद्धा एक ते दोन मिनिटसाठी तव्यावर चांगले मीडियम गॅसवर भाजून घेऊया. मसाल्यासाठी लागणारे हे सगळे पदार्थ तुम्ही जितके चांगले भाजून घ्याल तितकंच हे वाटण जे आहे म्हणजे मसाला जो आहे वांग्यांचा तो चविष्ट तयार होईल. सगळ्या पदार्थांचा रंग पाहू शकता छान सोनेरी झालेला आहे. तर आता मी गॅस बंद केली आणि इथे घातलं एक छोटा चमचा जिरे आणि एक चमचा खसखस. जिरे आणि खसखस भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे गॅस बंद करायची आणि बंद गॅसवरच तव्यावर हे दोन्ही पदार्थ घालायचे, कारण तवा इतका गरम असतो की यातच चांगलं हे भाजून तयार होतं. तर आता फक्त अर्धा मिनिटभर मी हे जिरे आणि खसखस यामध्ये छान परतून घेतलं तव्यावर आणि त्यानंतर हे सगळे पदार्थ आपण घालूया मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि थंड करून घेऊया. इथे सगळे भाजलेले पदार्थ थंड झालेले आहेत. आता घालूया खोबऱ्याचे तुकडे. हा पाव तुकडा मी खोबऱ्याचा घेतलेला आणि हा तुकडा मी गॅसवरच भाजला आणि त्याचे तुकडे करून घेतले. त्यानंतर पाव कप शेंगदाणे भाजून घेतलेले ते सुद्धा यात घालूया, मूठभर कोथिंबीर आणि या वाटणापुरतं हलकंसं मीठ मी इथे घातलेलं आहे. पाणी न घालता आता हे छान जाडसर असं वाटून घेऊया. हे पहा, बऱ्यापैकी मी थोडं बारीकच करून घेतलेलं आहे.
हे पदार्थ वाटताना यात जराही पाणी घालायचं नाही, यात कांद्याचा आपोआपच ओलावा येतो, कारण जर तुम्ही इथे पाणी घातलं तर वांग्यांमध्ये जेव्हा हा मसाला भराल तेव्हा त्यात राहणार नाही. तर आता इथे वाटण तयार झाले, मी एका ताटामध्ये काढून घेतले. तर इथे मी घेतले पाव किलो वांगी. वाटण वगैरे तयार करून झाल्यानंतर शेवटलाच वांगी कापायची, म्हणजे ती पटकन काळी पडत नाहीत. जर अगोदरच कापून ठेवले तर ती काळी पडून जातात. तर आता इथे वांग्यांच्या वरचे काटे जे आहेत ते थोडे कापून घ्यायचे आणि वरून हलकासा देठ उडवून घ्यायचा. त्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे वांग्याचे असे अर्धवट मधून असे काप करून घ्यायचे. चार काप मी केलेले आहेत आणि आतून कीड वगैरे नाही आहे ना ते तेवढं फक्त चेक करून घ्यायचं. ही वांगी जसजशी तुम्ही कापत जाल तसतशी ती पाण्यामध्ये घालायची, म्हणजे काळी पडू नयेत. तर अशाच पद्धतीने सगळी वांगी मी चिरून घेतलेली आहेत. वांगी भरायची आहेत त्यामुळे आपल्याला असे अर्धवट मधून काप करून घ्यायचे आहेत. सगळी वांगी मी इथे कापून घेतलेली आहेत आणि पाण्यामध्ये ठेवून दिलेत. आता पाण्यातून एक एक वांगी काढून घेऊया आणि त्यात मसाला भरून घेऊया. वांग्यात भरण्यासाठी जो मी मसाला तयार केला त्यात मी लाल तिखट हळद काहीच घातलेलं नाहीये. आता जेव्हा मी फोडणी देणार तेव्हाच मसाला घालणार आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आता हा सगळा मसाला वांग्यांमध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे. पाव किलो वांग्यांसाठी जो आपण मसाला तयार केला आहे ते योग्य प्रमाण आहे. तेवढ्या मसाल्यामध्ये तुमची पाव किलो वांगी व्यवस्थित अशी भरून होतील आणि मसालासुद्धा तयार होईल. तर आता सगळे वांगी मी भरून घेतलेत, थोडा मसाला उरलेला आहे तो बाजूला ठेवून देऊया. वांगी शिजवण्यासाठी कढईमध्ये घालूया साधारण चार ते पाच चमचे तेल. तेल चांगलं गरम झालं की मग त्यात घालूया एक चमचा जिरे. एक छोटा चमचा जिरे घातले कारण अगोदरसुद्धा आपण वाटणामध्ये जिरे घातलेला आहे. काही कढीपत्त्याची पानं घालायची नऊ दहा, त्यासोबतच घालूया पाव चमचा हिंग. ही फोडणी देताना गॅस थोडी बारीकच ठेवायची जेणेकरून मसाले जळू नयेत. तर आता हे सगळं फ्राय झाल्यानंतर घालूया घरगुती मसाला एक चमचा आणि धनेपूड एक छोटा चमचा आणि हळद पाव चमचा. घरगुती मसाला असल्यामुळे त्यात गरम मसाले आहेत त्यामुळे मी एक्स्ट्रा मसाले घातलेले नाही आहेत. हलका हा मसाला असा परतून घेऊया. तुमच्याकडे जर घरगुती मसाला नसेल तर इथे तुम्ही एक चमचा धनापूड आणि एक छोटा चमचा गरम मसाला घाला. ही मिरची पावडर वगैरे हलकी तीस सेकंदसाठी मी परतून घेतली आणि त्यानंतर आपलं जे वाटण उरलेलं ते मी यात घातलं आणि मसाले जळू नयेत त्यासाठी वाटणाचं जे थोडं पाणी आहे त्यातलं थोडंसं पाणी मी चार पाच चमचे घातलं. आता मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत बारीक गॅसवर हा मसाला चांगला परतून घ्यायचा. तर मसाल्यातलं पाणीसुद्धा आटलेलं आहे आणि त्याला छान तेल सुटलेलं आहे. तर आता यात घालूया भरलेली वांगी आणि वांगीसुद्धा साधारण एक मिनिटभर या तेलावर ह्या मसाल्यामध्ये परतून घेऊया.
मसाला परतत असताना गॅस कमी ठेवायची, नाहीतर मसाला लगेच जळू शकतो. मसाला जळू नये त्यासाठी मी पुन्हा आता हे वाटणाचं सगळं पाणी ह्यात घालते. म्हणजे तुम्हाला जितकी ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार ह्यात पाणी घाला आणि छान हे पाणी मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊया. एक उकळीसुद्धा आता ह्याला काढून घ्यायचे. वाटण तयार करताना आपण थोडं त्यात मीठ घातलेलं, आता पुन्हा मी थोडंसं मीठ घालते चवीनुसार, जेवढं कमी वाटत असेल तेवढं. एकदा हे मिक्स करून घेऊया. तर इथे पाणी घालताना सुद्धा हे वांगी जोपर्यंत शिजतील त्यात पाणी आटून जाईल, त्यामुळे तुम्हाला थोडंसं जास्तीचंच पाणी ठेवायचं आहे. झाकण देऊन पाच मिनिटसाठी बारीक गॅसवर ही वांगी वाफवून घेऊया. पाच मिनिट नंतर मी झाकण काढलेलं आहे आणि वांगी थोडी पलटून घेऊया, म्हणजे सगळ्या बाजूने ती व्यवस्थित शिजली जातील. आणि पुन्हा सात ते आठ मिनिटसाठी झाकण देऊन ही वांगी वाफवून घेऊया, म्हणजे ती चांगली शिजेपर्यंत. सात ते आठ मिनिटसाठी वांगी शिजत असताना अधूनमधून झाकण काढून मिक्स करून घ्यायचं, थोडं हलवून घ्यायचं, जेणेकरून मसाला जो आहे तो खाली लागू नये. आणि जर पाणी आटलेलं वाटत असेल तर तुम्ही तिथे गरम पाणीसुद्धा घालू शकता थोडंसं. तर पाहू शकता सात मिनिट नंतर ही वांगी छान शिजलेली आहेत आणि दाटसर अशी तयार झालेली आहे. मसाला पाहू शकता तरीसुद्धा छान आलेली आहे आणि मस्त आपली चमचमीत अशी ही मसाल्याने भरलेली वांगी तयार झालेली आहेत. ज्यांना वांगी आवडत नाही ते सुद्धा बोटं चाटून पुसून खाणार आणि एका भाकरीच्या ऐवजी दोन भाकरी नक्कीच खाणार, इतकी स्वादिष्ट ही मसाल्याने भरलेली वांगी तयार होतात. आणि वरून थोडी कोथिंबीर घालायची शेवटला. कशी वाटली ही मसाल्याने भरलेली वांगीची रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी ट्रायसुद्धा करा. अशाच रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.